लग्नाची बेडी या मालिकेपासून घराघरात नाव कमवणारी आपल्या सगळ्यांची लाडकी सिंधू तुम्हाला माहीतच असेल. चला तर आज जाणून घेऊया याच सिंधूबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. सिंधूचे खरे नाव सायली देवधर आहे. तिचा जन्म पुणे, महाराष्ट्रामध्ये 1990 साली झाला. लहानपणापासून ॲक्टिंगची आवड असल्यामुळे तिने अनेक नाटकांमध्ये सुद्धा भाग घेतलं. त्यानंतर तिने अनेक शॉर्ट फिल्मसुद्धा केल्या. त्यापैकी सॉरी मिसमॅच हा तिच्या प्रसिद्ध शॉर्ट फिल्म आहे. त्यासोबत तिने ब्लॅकबोर्ड यांसारख्या शॉर्ट फिल्ममध्ये सुद्धा काम केलेलं आहे. या शॉर्ट फिल्ममध्ये काम करत असताना याचे सिनेमॅटोग्राफर हर्षद मजुमदार याच्याशी तिचे प्रेमसंबंध जुळले आणि 2017मध्ये दोघांनीही लग्न केले. मात्र त्यांचंही रिलेशन जास्त काळ टिकलं नाही. 2019 साली म्हणजे अवघ्या 2 वर्षानंतर दोघेही वेगळे झाले आणि त्यानंतर सायली हे वेगळ्या कामाला लागले. तिने परत मालिकेकडे सुरुवात केली. तिच्या प्रेमाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर परत तिने 2020मध्ये गौरव बोरसेसोबत दुसरा विवाह सोहळा पार पाडला. गौरव बोरसे हा एक बिझनेसमॅन असून दोघांचाही संसार आता सुखाने सुरू आहे. लवकरच सायली बाळाबद्दल सुद्धा विचार करणार हे तिने तिच्या एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं आहे. सायलीने अनेक मालिकांमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. त्यापैकी तिची प्रसिद्ध मालिका म्हणजे लेक माझी लाडकी. त्यासोबत तिने वैदेही आणि जुळून येती रेशीम गाठी यांसारख्या मालिकेमध्ये साईड कॅरेक्टर व को स्टार म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. सायलीचे करिअर आता उत्तम सुरू आहे. ती दर महिन्याला 50 ते 60 हजार रुपये कमवते. शिवाय अनेक इव्हेंटसुद्धा अटेंड करत असते. एवढंच नाही तर ती भरपूर नाटकांचा सुद्धा भाग आहे व यूट्यूबवर येणाऱ्या शॉर्ट फिल्ममध्ये सुद्धा ती काम करत असते. परंतु सायलीचे आधी एक घटस्फोट झालेला आहे आणि गौरव बोरसे हा तिचा दुसरा नवरा आहे. सायली याबद्दल कधी कुणाकडे बोलत नाही, कारण सायली तिच्या पास्टला आता पूर्णपणे विसरून तिच्या वर्तमान काळात आनंदाने जगत आहे. तुम्हाला सुद्धा सायली आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.